नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नागपूर महानगरपालिकामध्ये बघा मागील वर्षी जे आहे ते जाहिरात प्रसिद्ध झालेली होती विविध पदासाठी, त्याची जे निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे ते जाहीर करण्यात आलेली आहे. जसे की बघा कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विद्युत, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, नर्स परिचारिका, GNM व वृक्ष अधिकारी या पदाकरिता जर बघितलं तर लेखी परीक्षा घेण्यात आलेली होती. आता त्याची जे आहे ते प्रारूप निवड यादी व प्रतीक्षा यादी जे आहे ते नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर जे लावण्यात आलेली आहे. त्याच्याबद्दल मी तुम्हाला आज सविस्तर माहिती देणार आहे की प्रतीक्षा यादी किती विद्यार्थ्यांची लागलेली आहे, त्यासोबतच निवड यादीमध्ये कोण कोणाचं निवड झालेली आहे, यामध्ये तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. आता याच्याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्या अगोदर बघा चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवीन अपडेट सर्वप्रथम तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळत राहील. तर बघा आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा तुम्ही इथं बघू शकता की नागपूर महानगरपालिका यांच्याकडून एक सूचनापत्र जे आहे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. दिनांक जर बघितली तुम्ही बघा 25 जून 2025 या तारखेला हे जे सूचनापत्र आहे ते नागपूर महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की बघा नागपूर महानगरपालिका आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरणेकामी वर्तमानपत्रात प्रसिद्ध जाहिरात जे की बघा 23/12/2024 मधील कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विद्युत, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, नर्स परिचारिका, GNM व वृक्ष अधिकारी या पदाकरिता लेखी परीक्षा घेण्यात आलेली असून त्या अनुषंगाने उमेदवारांची प्रारूप निवड प्रतीक्षा यादी नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर जे की तुम्हाला इथं संकेतस्थळ दाखवण्यात आलेलं आहे. बघा मागील वर्षी जर बघितलं आपण तर 23/12/2024ला याची जी जाहिरात आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आता त्या विद्यार्थ्यांसाठी जर बघितलं त्यांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जी आहे ते नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर तुम्हाला देण्यात आलेला आहे. जर तुम्हाला तिथून डाउनलोड करता येत नसेल तर बघा याची संपूर्ण PDF मी माझ्या Telegram चॅनलवर दिलेली आहे, त्यावरून तुम्ही डाउनलोड करून ही संपूर्ण माहिती बघू शकता. Telegram चॅनलची लिंक जी आहे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता बघा यावर दिनांक 25 जून 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात येत आहे. सहपत्र जे आहे तुम्हाला प्रारूप निवड यादी व प्रतीक्षा यादीबद्दल सांगण्यात आलेलं आहे. आता बघा तुम्हाला खाली दिसून येणार आहे की कोणकोणते विद्यार्थी जे आहे ते क्वालिफाय झालेले आहेत, म्हणजेच की बघा निवड झालेली आहे त्यांची. आता इथे तुम्ही बघू शकता सर्वात आधी जर बघितलं आपण तर बघा कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी जर बघितलं एकूण जागा 3 होत्या आणि जे आहे तुम्हाला इथं एक विद्यार्थी जो आहे तो सिलेक्ट झालेला आहे. तुम्ही इथं बघू शकता की कोणकोणते विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहे आणि प्रतीक्षा यादी किती जणांची लागलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता की इथं 2 जण जे आहे तुम्हाला इथं निवड प्रतीक्षा यादीमध्ये दाखवण्यात आलेले आहे आणि निवड यादीमध्ये एक उमेदवार दिसून आलेला असेल. आणि ऑनलाईन परीक्षेचे एकूण गुण म्हणजेच की बघा परीक्षेमध्ये त्याला एकूण गुण किती मिळालेले आहे तुम्ही इथं बघू शकता. आणि जे प्रतीक्षा यादी लागलेले उमेदवारांची ती तुम्ही इथं बघू शकता. दोघांचे जे गुण आहेत ते सारखेच आहे, पण बघा प्रतीक्षा यादीमध्ये जर बघितलं तर वयवारीनुसार म्हणजे की ज्याचं वय जास्त आहे त्यांना जे सर्वात आधी प्रायोरिटी देण्यात आलेली आहे. त्याच खाली जर बघितलं आपण तर बघा हे जे तुम्हाला डाटा दाखवण्यात आलेला आहे हा तुम्हाला कॅटेगरीनुसार दाखवण्यात आलेला आहे. तुम्ही संपूर्ण इथं माहिती बघू शकता.
आता अशीच जर बघितलं तर सर्व प्रवर्ग म्हणजेच की बघा जेवढ्या काही डिपार्टमेंटमध्ये जागा निघालेल्या होत्या बघा तुम्हाला संपूर्ण जे आहे तुम्हाला इथे माहिती देण्यात आलेली आहे. जसे की बघा कनिष्ठ अभियंता विद्युत, कनिष्ठ अभियंता स्थापत्यच्या बद्दल तुम्हाला यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. एकूण जागा किती होत्या, कशा प्रकारे कोणकोणचे विद्यार्थी जे सिलेक्टेड झालेले आहे तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. हे PDF जे आहे टोटल 31 पेजेसची आहे. यामध्ये संपूर्ण जे माहिती यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. आता तुमचे यामध्ये सिलेक्शन झालेले आहे का नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि प्रतीक्षा यादीमध्ये जेवढे पण उमेदवार आहेत त्यांचे पण सिलेक्शन होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात, कारण की बघा कोणी विद्यार्थी जर जॉईन झाला नाही किंवा सोडून गेलं मध्येच तर त्यांना बोलवण्यात येत असते. म्हणून तुम्ही जे आहे तुमची आशा सोडू नका, कारण की केव्हा पण तुम्हाला जे आहे नागपूर महानगरपालिकेकडून बोलवण्यात येणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. तर बघा अशा प्रकारची आजची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल नक्कीच तुम्ही लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि ज्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचली नसेल त्यांना नक्कीच ही माहिती शेअर करा, जेणेकरून त्यांना माहिती पडेल. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.